जी आहे ती राष्ट्रवादीकडून जाहीर करण्यात आली. मात्र भिवंडीचे जे उमेदवार आहेत बाळ्यामामा यांच्यावरती MMRDAने कारवाई केली. इतके दिवस ते म्हणजे तुमच्याकडे प्रवेश केल्यापासून आत्तापर्यंत शांत होते, मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही कारवाई झाली.
ही दुर्दैवाची बाब आहे की लोकशाहीमध्ये आपण निवडणुका सुरुवात झाल्यानंतर फक्त निवडणुकांच्या कामाला लागतो आणि शासकीय यंत्रणेचा कमीत कमी वापर व्हावा अशी अपेक्षा असते. MMRDAचे प्रमुख कोण आहेत मला आठवत नाही आहे, पण त्यांनी राजकीय हस्तक्षेप करणं हेच मुळात चुकीचं आहे. जर ते अनधिकृतच होतं तर एवढे दिवस हे शांत का बसले होते? आणि माझ्या माहितीप्रमाणे बाळ्यामामाकडे या सगळ्या गोडाऊन्सच्या हायकोर्टाच्या स्टे ऑर्डर आहेत, हायकोर्टाच्या स्टे ऑर्डर आहेत. असं असताना कारवाई करणं जुलूम जबरदस्तीने पोलिसांचा वापर करून तुम्ही काय घाबरवता काय लोकांना? हे घाबरणारी लोकं नाही आहेत. मला माहिती आहे, इथे अश्विनी जोशी नावाच्या कलेक्टर होत्या, त्यांनी एक पुनरावलोकन अहवाल तयार केला आणि त्या पुनरावलोकन अहवालामध्ये काय काय गुपितं आहेत आणि किती रुपये देऊन त्यांची बदली करण्यात आली हे मला पण माहिती आहे. स्वातंत्र्य काळात ज्यांना जमिनी मिळाल्या होत्या त्यांच्या जमिनीचा फेरफार फिरवून आपल्या नावावर कोणी कोणी जमिनी केल्या याचा इतिहास अख्ख्या भिवंडीकरांना माहिती आहे. आपण जर स्वच्छ हाताचे असू, धुतल्या तांदळासारखे असू, तर दुसऱ्यांनावरती अटॅक करायला सोपं असतं. पण आपलेच पाय इतके चिखलात रुतलेत की कशाला दुसऱ्यांवर हल्ला करताय?
सर, तुम्ही मुंब्रा कंसामध्ये लकी कंपाऊंड संदर्भात
जरा आता हे होऊ द्या ना मॅडम. त्यामुळे असे एखाद दोन गोडाऊन तोडून किंवा धमकावून काही होणार नाही. तुमच्या या धमक्यांना आता अख्खा देश घाबरेनासा झाला आहे, कारण का देशाला कळलं आहे की तुम्ही फक्त घाबरवून आणि दम देऊनच निवडणुका जिंकू शकता. जिंकू शकता नाही, तुम्ही एवढंच काम करू शकता. निवडणुका हरणार हे नक्की झालं आहे. जर निवडणुका हरणार नसेल ना तर माणूस हे धंदे करत नाही. जेव्हा त्याला कळतं की आपल्याला जरा आता वाईट परिस्थिती निर्माण आली की समोरच्याला घेरण्यासाठी तो हे सगळे धंदे करतो. बाळ्या मामा मजबूत उमेदवार आहे. आज सर्वात जास्त जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे आहेत तिथे.
त्याच्यामुळे मला वाटतं की हे असल्या छोट्या मनाची कामं करणं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चुकीचं, तुमची घाणेरडी विकृत मानसिकता दाखवणार आहे. अशी माणसं लोकसभेत जाणार असतील तर ही महाराष्ट्राच्या नाही देशाच्या दृष्टीने लज्जास्पद गोष्ट आहे. राजकारण हे सुडासाठी, द्वेषासाठी करायचं नसतं, समाज हितासाठी करायचं असतं. हे राजकारणाचं मुख्य गणित आहे. हे जरा समजून घेतलं असतं तर बरं झालं असतं.
सर,
सांगली आणि भिवंडी या ठिकाणी,
सर, बाळ्यामामांचा ज्यावेळेस ते शिंदे गटामध्ये गेले होते त्याच्यानंतर इतके दिवस ही कारवाई रोखून धरण्यात आली, मात्र उमेदवारी दिल्यावरच ही कारवाई.
मी तेच सांगतोय की उमेदवारी दिल्या दिल्या 2 तासात कारवाई करणं ह्याच्यातनं सरकार आणि सरकारी यंत्रणेचा हेतू स्पष्ट होतो. असं तुम्ही घाबरवून कोणाला गप्प बस, फॉर्म मागे घे, असं करता येत नाही. उलटं मी सांगतो पॉलिटिकल भाषेत, आज पूर्ण महाराष्ट्रात बाळ्यामामाला सहानुभूती मिळेल. हायकोर्टाची स्टे ऑर्डर असताना तुम्ही त्याच्या गोडाऊनवर गेलेच कसे? आणि अख्ख्या MMRDAला माहिती आहे की बाळ्यामामाकडे हायकोर्टाची स्टे ऑर्डर आहे म्हणून, स्टेटस को आहे. झालं, संपलं.
सांगली आणि भिवंडीची जागा आधी जी आहे त्याच्यावरती नाना पटोले यांनी
त्याबद्दल बोलत असतो, त्याच्याबद्दल आपण दुसऱ्या पक्षाच्या, मी काय दुसऱ्या फळीतला नेता आहे, मी काय मुख्य नेता नाही आहे, त्यामुळे ह्याच्यावर मी काही बोलणं योग्य पण होणार नाही. नाना माझे मित्र आहेत, नाना माझा चांगला मित्र आहे, मी ह्याच्यावर काही भाष्य करणार नाही.
सर,
भिवंडीमध्ये अजूनही काँग्रेस कार्यकर्ते जे आहेत ते नाराजी व्यक्त करतात.
ठीक आहे ना, प्रत्येकाला शेवटच्या क्षणापर्यंत आपली लढाई लढण्याचा अधिकार असतो, तो आपण हिरावून तर घेणार नाही. हिलाच लोकशाही म्हणतात.
सर, भिवंडीच्या बाबतीत हा वाद सुरू आहे, मात्र कल्याण मध्ये देखील अजूनपर्यंत उमेदवारी जाहीर करत नसतील किंवा ठाण्यातली परिस्थिती जर आज आपण पाहतोय की महायुती अजून उमेदवारी जाहीर करत नाही, काय नक्की परिस्थिती असेल? डायरेक्ट एबी फॉर्म हातात देऊन त्या दिवशी जाहीर करण्याचा देखील विचार केला जातो त्यांच्याकडून.
असं आहे की दुसरा काय करतो ह्याच्याकडे लक्ष देत मी कधीच लक्ष देत नाही. त्यांचे कोण उमेदवार आहेत त्यांच्याकडे मी कधी बघत नाही, कधी भाष्यही करत नाही. त्याच्यामुळे मला कधीच हा प्रश्न विचारत जाऊ नका की महायुतीत असं चालू आहे, त्यांच्याकडे काय चालू आहे, मला काय करायचं आहे. दररोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी इथे बंगल्यावर मीटिंग असते आणि मग बाहेर आल्यावर असं एकत्रित सगळे हसतानाचे फोटो असतात आणि नंतर मग फोनाफोनी सुरू होती एक दुसऱ्याला. हे सगळं माहिती आहे, सगळं सगळ्यांना माहिती असतं. आपल्याला काय करायचं, त्यांच्या घरात काय चालू आहे, मला काय करायचं आहे, मला माझं घर व्यवस्थित ठेवायचं आहे बस.
सर, 3 ते 4.
नाव चर्चेत आहेत.
मला काय करायचं आहे 3 का 4 नावं चर्चेत आहेत, मला काय करायचं आहे?
ठाण्यातले शिवसेना.
मला खात्री आहे प्रताप सरनाईकांना उमेदवारी मिळणार.
त्यातलं एक
सांगलीची जागा ठाकरे गट लढणार.
झालं ना, बोललो ना त्याच्यावर.
सर, प्रताप सरनाईक तुमचे मित्र देखील आहेत, जर त्यांना उमेदवारी मिळाली.
सरनाईकांना हां जुने.
जुने जुने मित्र रिंगणात येत आहेत. काय
प्रत्येकाला रिंगणात येण्याचा अधिकार आहे ना, तो प्रताप असो नाहीतर रवी असो, प्रत्येकाला अधिकार आहे. उमेदवारी मागणं हा काही चूक नाही आहे.
विरोधी पक्षात आपण असून देखील आपणास ठाऊक आहे की प्रताप सरनाईकांना तिकीट मिळणार आहे, परंतु पक्ष.
असं माझी माझी मनापासून इच्छा आहे की त्याला तिकीट मिळावं.
हिंदी
सर, राज्यामध्ये विडंबनाचं राजकारण सध्या सुरू आहे असं
ट्विट संदर्भात.
पुढे
वाटतं. राज्यामध्ये विडंबनाचं राजकारण सुरू आहे असं वाटतं.
विडंबन म्हणजे
हे महापुरुषांवरनं वगैरे
जातीपातीचं राजकारण केलं जातं निवडणुकीच्या तोंडावर.
जातीपातीचं राजकारण.
हे तर म्हणजे हिंदू, मुसलमान, दलित हे तर प्रमुख असतात. गेले 6 महिने मराठा विरुद्ध ओबीसी ही लढाई पेटवणारे आता नाशिकचे उमेदवार आहेत. ओबीसीचं रिझर्वेशन 1% तरी हललं का कुठे? पहिल्यापासून सांगत होतो की ओबीसीचं रिझर्वेशन कोणाचा बाप हलवू शकत नाही, पण मुद्दामून ओबीसींना घाबरून ठेवून आणि नंतर मग त्याच्या मागचं राजकारण उघड होतं. कसं उघड होतं तर बरोबर लोकसभेची सीट घेतली त्यांनी नाशिकवरनं.
सर, शुभेच्छा द्याल छगन भुजबळांना.
माझ्या सगळ्या 48 उमेदवारांना, जेवढे उमेदवार आहेत सगळ्यांना शुभेच्छा आहेत. त्याच्यात काय?
ओबीसी समाजाचं नेतृत्व करणार छगन भुजबळांना तिकीट.
अरे माझ्या शुभेच्छा आहेत ना, मी कुठं म्हटलं की त्यांचं वाईट व्हावं. पण मी माझा जो उमेदवार असेल राजाभाऊ वाजे, हे माझ्या गावातले आहेत, सिन्नरमधले आहेत, त्यांचा प्रचार करीन मी. पण फक्त आजही सांगतो की मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की हे जे काही चालू आहे मराठा विरुद्ध ओबीसी हा एक राजकीय डाव आहे आणि त्या राजकीय डावाचे प्रमुख अंपायर हे छगन भुजबळ होते. छगन भुजबळांनी पूर्ण ओबीसी समाजाला वेगळ्या दिशेला नेलं आणि ते आपल्या युतीच्याकडे कसे वळतील याचा प्रयत्न केला. प्रयत्न करत असताना त्यांना घाबरवलं. 12 बलुतेदार जे हजारोनी वर्ष एकत्र होते त्या 12 बलुतेदारांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला की तुम्ही ह्याचे केस कापू नका, तुम्ही ह्यांना मटण देऊ नका. हे काय ज्यांचं चरितार्थ, ज्यांचं उत्पन्नाचं साधन हा त्यांचा व्यवसाय वर्षानुवर्ष, त्यांना असं काहीतरी सांगून कशाला भडकवायचं?
त्यांनी जरूर निवडणूक लढावी, पण आयुष्यात हे पाप करू नये की 12 बलुतेदारांमध्ये भांडण लागेल.
म्हणजे त्यांचा मतलब साध्य झाला निवडणूक लढवण्याचा अनासिक.
मतलब साध्य झालंय की नाही ते निवडणुकीत समजेल.